समर्थ श्रीराम. दशक चार, समास तीन आणि चार. यामध्ये कोणत्या भक्ती आहेत बरं? तर यामध्ये आहेत नामस्मरण भक्ती आणि पादसेवन भक्ती. नामस्मरण भक्ती प्रथम पाहू. मनाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये नाम सोडू नये, समर्थ सांगतायत दासबोधात. चालता, बोलता, धंदा करता, खाता पिता, उपभोग सेवन करता सर्व काळी नाम घ्यावं. नामानी काय होतं? नामानी अनुसंधान टिकतं आणि मृत्यूसमयी यमयातना होत नाहीत. पुढची भक्ती आहे पादसेवन भक्ती. काया वाचा मनानी सद्गुरूची सेवा करणं याला पादसेवन भक्ती म्हणतात. ही भक्तीसुद्धा अत्यंत उपयुक्त आहे अध्यात्मशास्त्रात. अध्यात्मशास्त्रात अनेक गोष्टींचा उलगडा शब्दाने करून देता येत नाही. वेदांचा अर्थ, वेदांचे रहस्य, वेदांत तत्वज्ञान, शैव सिद्धांचा मार्ग, नादबिंदू, शून्यता, अलक्षी लक्ष, परमात्म्य वस्तू हे सर्व झाकलेलं आहे. आपण मीपणाने शोधू पाहिलं तर अर्धवट कळतं. म्हणून सद्गुरूकडूनच ते शिकावं लागतं. ज्ञानमार्गाची उकल संतच करून देतात. म्हणून त्यांची सेवा करून ही सर्व रहस्य समजून घेता येतात. मग आजची स्टार नोट आपल्याला हेच सांगतीये. द्रष्टा आणि दृश्य. द्रष्टा म्हणजे पाहणारा आणि दृश्य म्हणजे जे आपण पाहतोय ते. जेव्हा द्रष्टा आणि दृश्य एक होतं म्हणजे काय होतं, तर तेगे तेची आपणच व्हावे दासबोधानुसार. असं झाल्यासच म्हणजे परमात्माच जर आपण झालो तर परमात्म्य वस्तूचं दर्शन घडतं, ते होऊनच ते पाहता येतं. आणि ह्याचा अभ्यास इतरत्र पुस्तकांमध्ये नसून याचा अभ्यास सद्गुरुचरणी घडतो. द्रष्टा आणि दृश्य एक होणं महत्त्वाचं. श्रीराम समर्थ श्रीराम.